तुकोबाराय सांगतात, कारण तुका म्हणे व्हावे देहाची उद्धार, रुक्मादेवी वर जोडावया. कारण का देहावर उद्धार व्हावा लागेल तेव्हा कुठे गजानन महाराज तुमची भेट होईल, अजिबात होणार नाही. पुढे वर्ण सांगेल जेवढं होईल तेवढं. परंतु देव आहे, जनाबाई सांग, देव आहे, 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 देव आहे.
बापरे.
हृदय मंदिर शोधून पाहे, मंदिर शोधून पाहे. जनाबाई म्हणजे देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. कारण का म्हणजे आपल्या आपल्या हृदयामध्ये शोधून पहा, कारण का त्याच्याशिवाय काही चालत नाही. मी बोलल्या वेद बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलवल्या प्राण हाले, जगाचा जन चालतो. कारण का सगळं त्याच्या हातात आहे, लक्षात ठेवा, आपल्यापाशी काहीच नाही. कीर्तन करून आता घरी ह्याला जाऊ द्यायचं का नाही, कुणाच्या हातात आहे? गजानन महाराजाच्या हातात आहे, आपल्या हातात आहे ना. हो, कारण का जम देव आहे म्हणतात, जनाबाई म्हणजे देव आहे, तुकोबाराय म्हणजे देव आहे, मग आहे कुठं? देव आहे, देव आहे. हो, कारण का देवाकडे जायचं असेल तुकोबाराय सांगतात, कारण का ज्यावेळेस साखर टाकल्यानंतर किंवा गूळ टाकल्यानंतर मुंग्याला बोलवावं लागत नाही, ऑटोमॅटिक ती मुंग्या येत. तसंच आहे इथं. कारण का देवाकडे जायचं कधी जायचं? हो, तुकोबाराय सांगतात देवाकडे जायचंय, पण हरिपाठामध्ये वर्णन आहे. कारण का त्याला आधी नाम घ्यावं लागेल. हो, काय घ्यावं लागेल? नाम घ्यावं लागेल. हरिबुद्धी जपे तो नरहा दुर्लभ, हा वाचा सुलभ. नाम घ्यावं लागेल. पण ते नाम मिळतं कुठं? संत सज्जने मांडले दुकान,
संत सज्जने मांडिले दुकान,
संत सज्जने मांडले दुकान,
संत सज्जने मांडिले दुकान.
जे जे पाहिजे आहे रे, जे जे पाहिजे आहे रे, जे जे पाहिजे आहे रे, भक्ती मुक्ती तुकाच्यासाठी, भक्ती मुक्ती भक्ती मुक्ती सुखाच्यासाठी, भक्ती मुक्ती सुखाच्यासाठी. कोण तयाकडे पाहे रे, तयाकडे पाहे रे, कोण तयाकडे पाहे रे, तयाकडे पाहे रे. नाम जर पाहिजे तर संताकडे जावं लागेल आणि सद्गुरूकडे जावं लागेल. जोपर्यंत संतापाशी जात नाही, सद्गुरूपाशी जात नाही, तोपर्यंत नाम मिळणार नाही. एक जण म्हणला बाजारात जातो, म्हणला नाम विकत आणू. काय म्हणला? बाजारात जातो नाम विकत, बाजारात नाम विकत मिळणार नाही, लक्षात घ्या. कारण मग संत काय करतात?
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
आणि कमी देवा पाहिजे
काय नेऊ आणि कमी देवा काय नेऊ, गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे,
रे आपुलिया संगे, गायनाची उरे आपुलिया संगे. सुख वाटे जीवाला सुख जर पाहिजे असेल काय करावं लागेल?
वैष्णवा
वैष्णवाच्या संगतीत जावं लागेल. जोपर्यंत वैष्णवाच्या संगतीत जात नाही तोपर्यंत सुख ह्या जीवाला प्राप्त होणार नाही. लक्षात घ्या. तुकोबाराय म्हणतात हो, परंतु ह्या जीवात जीव काय करतो, काय लक्षात ठेवा, जीवाला जागे करतात. उठा जागे वारे आता,
उठा जागे वारे,
अहो तर चांगला आहे माझा.
स्मरण करा पंढरीनाथा,
स्मरण करा
भावे चरणी देवा माता, चरणी
मारे
सुगुळतारण माता.
गणदार पुत्र जन, गणदार पुत्र जन.
कारण का तुकोबाराय सांगतात की माझ्या जीवाला जाग केलं, काय करा म्हणजे नाम घ्या, म्हणून माझे तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणा सांगतात.
होईल तो भोगा.